नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोकबन रोहा येथे जे.एस.एस. रायगड व धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानद्वारा स्वच्छता उपक्रम संपन्न. धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान व ग्रुप ग्रामपंचायत कोकबन रोहा यांच्या सहकार्यातून जे.एस.एस. रायगड नथमेकिंग कार्यशाळा प्रमाणपत्र वाटप. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan रायगडच्या माध्यमातून व धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान तसेच ग्रुप ग्रामपंचायत कोकबन यांच्या आर्थिक सहकार्यातून कोकबन रोहा येथे 19 सप्टेंबर व 20 सप्टेंबर 2025 रोजी दोन दिवसीय नथ मेकिंग कार्यशाळा व स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला. तसेच कार्यशाळेतील लाभार्थ्यांना प्रमाणपत्रही देण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी अकाउंट मॅनेजर सौ. प्रतीक्षा चव्हाण यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉ. मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉ. नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ. रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉ. विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे.एस.एस. रायगडच्या माध्यमातून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 15 दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती संचालक डॉ. विजय कोकणे यांनी दिली आहे. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील 20 वर्षांपासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत 70,000हून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे. या स्वच्छता व आरोग्य जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून कोकबन रोहा या ठिकाणी नथ मेकिंग कार्यशाळेचे प्रमाणपत्र वाटप व स्वच्छता उपक्रम उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमाप्रसंगी संचालक डॉ. विजय कोकणे, धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगडचे संचालक श्री सचिन चव्हाण, अकाउंट मॅनेजर सौ. प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ. कल्पना म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत कोकबन सरपंच सौ. तेजस्विनी वाजंत्री, ग्रामसेवक श्री अमोल तांबडे, सदस्य सत्यवान तांडेल, सौ. मनीषा पवार, सौ. अस्मिता ठाकूर, सौ. अरुणा तांबडे, जान्हवी वाघिलकर, प्रशिक्षिका सौ. सोनम मोरे व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील सह तृप्ती भोईर, रोहा.
झाडे लावा, झाडे लावा. कावळा म्हणतो काव काव, कावळा म्हणतो काव काव, माकड म्हणत हुक हुक, झाडे लावा. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
महात्मा गांधीजींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील
फक्त राजकीय स्वातंत्र्यातील
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते, तर
भारताचे स्वप्न पाहिले नव्हते,
त्यांच्या स्वप्नातील
तर त्यांच्या स्वप्नातील
भारताची कल्पना.